श्रीकृष्ण परमात्मा सगळं एक करायचे, गोंद्याला बरोबर घ्यायचे. अरे बापरे, पटकावण्याची पद्धत बघा त्याची.
नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगवत बारामतीकर. आज आपण एक जुनी कुस्ती पाहणार आहोत. पंढरपूर येथे झालेली ही कुस्ती आहे. जर ही कुस्ती तुम्ही पाहिली असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा किती साली झालेली आहे हे सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. कुस्ती संपूर्ण बघा. फार चांगली कुस्ती केलेली आहे दोघांनी. धन्यवाद.
आणि कुस्ती मैदानासाठी या ज्याने या समाधानला घडवलं, अनगड हिर्याला काही पैलू पाडले, तो सुप्रसिद्ध पैलवान राजमाता पुरस्काराचा मानकरी महेंद्र देवकाते उपस्थित आहे, त्याचंही स्वागत आहे. एक प्रसिद्धी पराडमुख, एवढा चांगला मोठा पैलवान केला पण पुढं पुढं कधी नाही. तोही एक तुफान होतं, आग होती ती. एक मुलुक मैदान तोप वाजल्यासारखा दंड वाजायचा त्या महेंद्र देवकात्याचा, आकाशातला काळा ढग उतरल्यासारखा उतरायचा मैदानात. श्रीकृष्ण परमात्मा सगळं एक करायचे, गोंद्याला बरोबर घ्यायचे. अरे बापरे, पटकावण्याची पद्धत बघा त्याची. आणि निघून गेला. टाळ्या करताय का आता? काही सांगायला लागतंय, चांगल्याचं कौतुक करा. घोट्यातनं पट काढला होता समाधान घोडकेनं, तेवढ्या तडफेनं निघून गेला संग्राम पोळ. परत समोरासमोर, उजव्या पवित्रावर समाधान, डाव्या पवित्रावर संग्राम. असं चित्र पंढरपूरचं मैदान सर्वांच्या हृदयात ठसलं. परत एक पटाला लागण्याचा प्रयत्न नाही झाला, तिथंच दस्ती वाढण्याचाही प्रयत्न होता. दोघांनी वारणेचं मैदान गाजवलं. दोघांनाही आम जनतेनं डोक्यावर घेतलं होतं. संग्राम पोळी विजय झाला, समाधान घोडके विजय झाला. आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान वारणेचं मैदान 13 डिसेंबरचं दोघांनीही गाजवलं. महेंद्र देवकाते एक छोटं गाव आहे, गावाजवळ गेलं तर गाव दिसत नाही. मंगळवेढा तालुक्यात नकाशावर दाखवतात का तालुक्याचं काढल्यावर नाही मला माहित नाही, पण भारताचा नकाशा काढला आणि पैलवानाचं गाव कुठलं म्हणून जर टिंब द्यायचं म्हटलं तर या महेंद्र देवकात्याच्या गावाला टिंब द्यावी लागेल.
आणि संग्राम पोळ हा महूदच्या पश्चिमेकडं मोहितेवाडी गाव, वारणेला सराव करतो. प्रकाश पाटलाचा पठ्ठा आहे. मोठा धोकेबाज पैलवान आहे. आलेल्या संधीचं सोनं करणारा पैलवान, त्याचं नाव संग्राम पोळ.
आप्पा कुस्ती करताना मागे सरते, दोघांना कुस्ती करा म्हणावं, दोघांना करा म्हणावं.
समाधान घोडकेनं 23 डिसेंबर 2010ला रोहा रायगडला गदा घेतली महाराष्ट्र केसरीची. 1674ला शिवराज्याभिषेक झालता रायगडला, त्या सिंहासनाला मानाचा मुजरा केला, खांद्यावर गदा घेऊनच समाधान. इतिहास आहे. आतापर्यंत विज्ञान म्हणत होता, ऐका जरा कान देऊन, काय हिंदू संस्कृती वेंधळी आहे, धुळीने भरलेले पाय त्याच्यावर कपाळ टेकतात, काय अंधश्रद्धा आहे असं आतापर्यंत म्हणत होते. तेच आता विज्ञानवादी म्हणतात त्यामध्ये काही तथ्य आहे. जे तपसाधना करतात, योग साधना करतात, ध्यानधारणा करतात, त्यांच्यामध्ये एक ऊर्जा तयार झालेली असते आणि ती ऊर्जा देहाच्या टोकदार भागाकडे वाहत असते. विज्ञानानं सिद्ध केलेला आहे, मान्य केलेला आहे. ज्या वेळेला आपण एखाद्या महात्म्याच्या पायावर डोकं ठेवतोय त्यावेळेला पायाची बोटही टोकदार भाग आणि आशीर्वादासाठी हात पुढे येतो तो टोकदार भाग, आणि डोकं हे अँटीना ते कॅप्चर करत असतंय. बोला, कुस्ती निकालीच होईल, कुस्ती सुटणार नाही. किती वेळी तुम्ही थांबा, कुस्ती करा. तुम्हाला उद्या आणि कुस्ती करायची या दृष्टीनं कुस्ती करा. परवा दिवशी कुस्ती आहे, रोज कुस्ती आहे तुमच्या. आणि मग हजारो वर्षापूर्वी आमच्या ऋषीमुनींनी संतजनांनी घातलेली प्रथा, ते किती विद्वान असतील, विज्ञान आत्ता मान्य करायला लागले, त्यात काही तथ्य आहे. एकमेकाला ढकलू नका, पुश करू नका, वडून कुस्ती करा. हा, हाताचे हातोडे मानेवर बसायला लागलेले आहेत. हाताचे हातोडे त्यांचं त्यांनी सोसावं, आपल्यासारख्याच्या मानावर बसला की दिवसाचा अन्याय.
हातोडं खाल्लं की त्यांना सर्टिफिकेट मिळतंय, कानाचा फुगा, उघडं सर्टिफिकेट. इतर क्षेत्रामध्ये कोण बी परीक्षेला बसतंय, कोणाला बी सर्टिफिकेट मिळतंय. हे तर तसं नाही, ज्याचं त्यानं सोसायचं. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग नाही, टाकीचं घाव सोसल्याशिवाय देवपण नाही. तुम्ही बैठक मारा आणि माझं पट चांगलं होतील, होणार नाही. अमित डोंबे एक युवा नेतृत्व, 1100 रुपयाचे इनाम ठेवलं या कुस्तीसाठी. जो विजय होईल त्याला अमित डोंबेकडून रोख 1100 रुपयाचे इनाम आलेलं आहे. मर्दुमकीवर पुरुषार्थावर खर्च करायचा आहे. आरपार करणार असाल तर नाही, नुसतंच रोखायचं असेल तर कुस्ती कोण करणार? आम्ही बघणारी येत नाही तुमच्याजवळ कुस्ती करू घ्यायला, तुम्ही करायचं आहे. अटॅक पाहिजे, आत्मविश्वास पहिल्यांदा पाहिजे, त्याची कुस्ती असते. मन, मनगट आणि मेंदू त्रिवेणीचा संगम असावा लागतो. प्रयत्न, प्रार्थना, प्रतीक्षा, त्रिसूत्रीची सांगड. मनोबल, शरीरबल, आत्मबल, त्रिसूत्रीची सांगड. नाहीतर आगा आग पाडतंय म्हटलं की पाडूनच जातंय. वाघ असला तरी दंड ठोकून पवित्रा पुढं टाकाल तर तेही टरकतंय. मनोबल डोंगरासारखं लागतंय, शरीरबल काय करत नाही, नंतर शरीरबल. आणि पटाला लागण्याचा प्रयत्न संग्रामचा. चला थांबवू नका पैलवान, दोघाकडे दम कसा आहे मला माहिती आहे. तुमच्याकडे सातत्य आहे, नियमितपणा आहे, अखंड साधना आहे, खडतर तपश्चर्या आहे, सगळ्याला माहिती आहे. म्हणून तुम्ही महाराष्ट्राचा कीर्ती शिखर झालेला आहात. पैलवान अजून काही घडलेलं नाही, कुस्ती करावी लागते आपल्याला.
लोक निघून जातील म्हणा.
हो, आपल्याला लढावंच लागेल. नंदाप्पा म्हणतात मी एकटा तर राहणारच. कुस्ती करा.
कोण मी सगळे आधी जाणार. ती अशी खेळायला लागले काय?
जागतिक कीर्तीचे पैलवान अनेक झाले महाराष्ट्रामध्ये.
ए तू माग सरतो रे, तू माग करू नको. तू
ए बेसावध राहू नका, बेसावध राहू नका.
करा, दोघे हात घेऊन करा, हात घेऊन करा. माग सरू नको म्हणजे तू धरतो.
त्याला आत सर. चल सोड तू. अरे कर की पुन्हा चेक करा येत नाही का तुला? मागं सरून कर ना. काय करतो तुला का? तू 2 वेळा मागे सर, तू 10 वेळा मागे सर. सर कुस्ती कर.
कुस्ती करा, मागं सरून कुस्ती करू नका.
ए कुस्ती कर समाधान वडून फास्ट कर.
मागे सरणारला आता खाली बसवलं जाईल.
हो, कडक निर्णय घेतलेला आहे, नोंद घ्या.
चल चल कुस्ती कर.
माग जर गेला लक्कडकोटावर, माग सरकणाऱ्याला खाली बसवण्यात येईल. दोघांना बंधनकारक आहे, मागण्या तक्रार नको. कुस्ती करा. चला पुढे वळून कुस्ती करा, माग सरू नका, माग ढकलू नका, कुस्ती करा.
चल चल चल
जागतिक कीर्तीचे पैलवान अनेक झाले, आवर्जून नाव घ्यावं लागेल हिंद केसरी मारुती माने.
चल चल.
अरे बापरे, लोकांना नाव करण्याचा प्रयत्न, कुस्ती बाहेर. मारुती मान्याचं वजन होतं 144 किलो, 144 किलो. गरीब घराण्यातला पैलवान होता, लोकाच्यात कामाला जात होता मारुती माने. मी शंकर पुजारी बोलतोय कोतळीकर. सांगायचं कारण माझं गाव कोतळी आणि मारुती मान्याचं गाव कवठे पिरान 10 किलोमीटरचं अंतर आहे. आखो देखा हाल बोलतोय. लोकाच्यात कामाला जात होते, रुपयावर पगार जास्त पडावा म्हणून अंगावर कामं घ्यायची खंडून कापसाच्या पळकाटे उपडायला. असे मारुती माने. गावानं मोठा केला पैलवान. गावानं किती प्रेम करावं, पुढे मोठे पैलवान झाले. कुस्ती असली की गावच्या माय माऊल्या उपवास धरायच्या, तोंडात पाणी घेत नव्हत्या. नुसत्या घरातल्या आणि भावकीतल्या नवं गाव सगळं. एवढं प्रेम केलं मारुती मान्यावर. आणि मारुती मान्यानं गावाला एवढं मोठं केलं. भारताची राजधानी दिल्ली. मी 2010च्या राष्ट्रकुलला गेलतो, एका राजमार्गाला नाव दिलं हिंद केसरी मारुती माने कवठे पिरान मार्ग.
नाही असं धरल्यावर आत घेऊ म्हणल्यावर म्हणते मी धरल्यावर नाही का म्हणते.
कर की लागा कुस्ती वड.
दोघांना सूचना देऊन झाल्या दरम्यान एक जालिंदर मुंड्याबाचा पट्टा आहे समाधान घोडके आणि एक प्रकाश पाटील वारण्याचा पट्टा आहे संग्राम पोळ. अशी कुस्ती चालू आहे. खेमेची पकड घेतलेली आहे संग्राम पोळनं आता समाधान घोडकेनं.
सोलापूर जिल्हा क्रांतीचा जिल्हा, कुस्ती क्षेत्रामध्ये अग्रेसर. कोल्हापूर कुस्ती पंढरी म्हटले, पण कोल्हापूरला खऱ्या अर्थानं जर स्वरूप आणलं असेल तर सोलापूर जिल्ह्यानं, असा इतिहास आहे. अस्लम काजी असेल, समाधान घोडके असेल, नितीन खुर्द, सचिन खुर्द आणि असे कितीतरी समाधान पाटलासारखे वगैरे सोलापूर जिल्ह्याची पोरं कोल्हापूरला सराव करतात, म्हणून कोल्हापूरचं वलय टिकून आहे. हो,
तशीच जाऊ द्या. वरनं जर दोऱ्यावरनं
चला, बार बार सवलत दिली जाणार नाही, खाली बसवलं जाईल कोणी दोघ्यापैकी असा.
आता लास्ट, आता बसवायचं.
हा, आता बाहेर जर गेला तर खाली बसवण्यात येईल, याची नोंद घ्या. अशी कुस्ती हजारो प्रेक्षक दंग झालेले आहेत. या टायमाला बऱ्याच जणांना काय काय सुचतंय, पण ते सगळं विसरलेलं आहे. कुस्तीचा गुण आहे ह्यो. आणि आता कब्जा घेतलाय समाधान घोडकेना. हात टाकून निघण्याचा प्रयत्न नाही. ओ बच गयो. दिलाची धडकन वाढवणारी कुस्ती आहे. कच्च्या दिलाचे असतील ते आत्ताच बाहेर जावा.
स्प्रे माराय. मार बाबा स्प्रे मार.
एक रेकॉर्ड झालाय, 192 कुस्त्या झाल्या आतापर्यंत, 192. हा, वारणीच्या कुस्त्या जवळजवळ 350 होत्या, 264. आणि त्याच्यानंतर पंढरपूरचं मैदान.
खालनं उठायला ती
महाराष्ट्र केसरीच्या 16 गदा कोल्हापूरला, तर 7 गदा सोलापूरला, दुसरा नंबर. तिसरा नंबर 6 गदा मुंबई, चौथा नंबर 5 गदा पुणे आणि नंतर 4 गदा सांगली जिल्हा. भगवान मोरे, अप्पा कदम आणि चंद्रहारच्या 2 गदा. पण जनरल चॅम्पियनशिप चालू साली सोलापूर जिल्ह्यानं मिळवलंय. अरे
हा तशीच आत घे ना, तशीच आत, तशीच आत, तशीच आत.
आज चला.
ए भीमा ये तू आत आण, आत आण.
जरा माती टाक.
चला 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 या.
आणि हो सोडा. आणि शांतता. आणि कुस्ती बरोबरीनं सुटलेली आहे. अत्यंत शांततेनं मैदान पार पाडलं.
नमस्कार. आपण ही कुस्ती संपूर्ण सगळ्यांनी पाहिली असेल. कुस्ती ही बरोबरीच सोडवलेली आहे पंचांनी, कारण कुस्ती बराच वेळ झालेली आहे. अनेकांची इच्छा होती की समाधान घोडके पैलवानची कुस्ती पाहायची आहे, पैलवान संग्राम पोळ यांची कुस्ती पाहायची आहे, त्यामुळे ही मी कुस्ती टाकली होती. ही सापडलेली आहे मला. माझी एक विनंती आहे की तुम्हाला यापुढं मी समाधानच्या कुस्त्या काही आहेत निकाली झालेल्या त्याही दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. संग्रामच्या कुस्त्या तर आहेत, मी मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं, दोन्ही पैलवान खूप चांगले. तुम्हाला कुस्ती आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत कुस्त्या पोहोचवा जुन्या. आणि नवीन आपल्या चॅनलला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.